हाय सगळ्यांना, कशा आहात सगळे? हाय, आमचा चाललाय स्वयंपाक.
हाय. काय बनवायचं आज आपल्याला?
आज करायची दह्याची कढी.
कढी बनवायची, कढी.
तेच.
काय म्हणते मग?
चाललंय खाली बसून शेंगदाणे खायचं.
हम्म?
मिक्सरमध्ये काहीतरी बारीक करते ते.
थोडेसे न भाजलेले शेंगदाणे बारीक करायचे असतात कढी. थोडेसे लसूण, थोडंसं खोबरं.
असं दही आहे कसं
आता
मिक्सरमध्ये.
पेमेंट आ गया.
आ गया का? चालले मम्मीचं.
मला 2-3 दिवस झालं म्हणतात ते कढी कर, कढी कर. आता बरेच जणांचा रेसिपी दाखवा, तर दाखवूया रेसिपी तुम्हाला.
उन्हाळ्याचं. हां, सांग आता काय काय केलंय तू.
हं? थांब, आता मी कशी कढी करते ते तुम्हाला दाखवते.
ते तू मिश्रण काय केलं ते सांग.
कुठलं मिश्रण नाही केलं हे का?
हां.
हे हिरवी मिरची, जिरी, लसूण आणि कोथिंबीर.
वाटून घेतले.
हं.
इकडं तेल गरम करायला टाकले तिने.
तेल टाकले आपल्या.
जिरी, सॉरी.
जिरीचं त्यांना डन करते.
केले.
तेल नाही तापलं. सांभाळ मागे सारखी.
हळद.
लय गरमी आहे, लय गरम होत्या.
खूप गरम होते, खिडक्या वगैरे सगळं ओपन केलं ते आता.
सगळीकडेच गरमी आहे, म्हणजे इथं पण इतकं गार वाटायचं, पण इथं पण आता हे व्हायला दम निघालाय बघा की.
टेम्परेचर वाढले आता. हळद.
हळद टाकली थोडीशी.
हां.
लसूण मी बारीक केलं ना याच्यातच.
कढीपत्ता.
तेल तापलं नाही.
तापतंय हळूहळू ते.
मला माहिती कशी करायची.
चुम.
आतापर्यंत मला ते ॲड्रेस ते लिहायला गेलं म्हणून जरा घाई घाई चालली आहे.
हो. तिचं डोळं पण दुखतायत, तिला पण चष्मा लागलाय वाटतं.
आता आणि ते सारखं फोनमध्ये बघून बघून आहे ना, असं डोळ्याच्या इकडं असं कडेला दुखतंय. बारीक बघावं लागतंय ना सगळं सारखं.
मम्मी,
काय?
कढी कशी बनवते?
बघते आता बघतो.
त्यात मीठ.
मीठ टाकते. मिठाचा अंदाज आलाय मला, त्याच्यामुळे मी माझ्या आईसारखं मीठ टाकू शकते. असं घ्यायचं टाकायचं.
हम्म.
छान सुटला का वास?
हम्म. हां, मसालेदार केलं तिने. आमचे पण पेपर संपले आजपासून.
हो, आता अनुष्काला सुट्टी लागली.
उद्यापासून आम्हाला सुट्ट्या लागल्या तिथं.
आता ह्यात पाणी टाकते मी. मी आपली सोप्या पद्धतीनेच करते, मला जशी येते तशी. तर एवढं ह्यात पाणी टाकले.
बस. तर अजून काय, दही. तर काय घेते तू?
चिमूटभर बाजरीचं पीठ. ह्यातच टाकतात का पण?
हो.
आजी म्हणली टाकायचं ह्याच्यात.
कोणती?
आपली आजी.
गरम होते तवर.
शेंगदाणे बारीक केले ते कच्चे शेंगदाणे थोडेसे बारीक केले ते एकत्र. हे आता चांगली उकळी आली आहे. तर आता हे जे मिश्रण आहे ते आपल्याला त्यात टाकायचे. टाकते आता. अनुष्का कुठं गेली?
तर अशी आपली कढी झाली बघा. कशी वाटती काय सांगा. वास छान येतं का चिवा? हो का, थोडंसं ताट धुवून पाणी टाकलं. उकळून द्यायची नाही, थोडीशी अशी काय म्हणतात मवारली की कढीचा गॅस बंद करायचा असतो. तर चला बघूया कशी होती काय. आमच्या ह्यांना खूप कढी आवडते.
पप्पाला ना.
पप्पांना खूप आवडते कढी. खाली उतर तू. भाकरी करायची आहेत मला अजून.
अगं
तर हो काही अशा प्रकारे आता कढी हळूहळू काय म्हणतात मोहरायला लागली आहे. तर जास्त उकळून नाही द्यायची, बंद करायचा मग गॅस.
तो बाथरूमला जाते ना गं.
काय झालं? भांडणं नको इथं. चला तर बघा कशी मोहरते ती तुम्हाला दाखवते मी हळूहळू. गॅस मी पूर्ण कमी केलेला आहे. काय झालं?
काय नाही ना.
काय झालं ग? हसताय का म्हणून?
मला एक जोक आठवला.
का हसताय?
मला एक जोक आठवला.
मला बी एक जोक आठवलाय.
सांग की का हसताय? बरं आठवू दे, नको सांगू तुझं जोक.
ते ह्याचं ना.
अरे देवा, गॅस शिजवून टाकला. तर अशा प्रकारे आपली कढी झाली आता.
Shut up.
भांडणं करायला काय होतंय ग तुम्हाला?
नेलपेंट कुठे ठेवली माझी?
तूच नाही पण मम्मी लावायची का उदबत्ती?
मम्मी, कुठे फिरायला नेणार आहे मला?
काय? कुठं? कुठं नाही लावायला न्यायचं फिराय, तुला डान्स क्लास लावायचं.
ऊ ऊ ऊ कुणी
मला नाही लावायचं, राहू दे.
काय तुम्हाला दाखवते कशी झाली ती बघा आता.
फोडलेलं?
सकाळ भरून ठेव, वास सगळं होईल सगळ्या घरात.
असू द्या. तर तुम्ही म्हणता नाका व्हिडिओ कढीचा दाखवला आणि लय पकावलं आणि लय बोरिंग केलं, पण असू द्या. म्हणजे बऱ्याच जणांना कढी ही रेसिपी पण माहिती नाही आणि येत पण नसेल. म्हणजे मलाच येत नव्हती, मी शिकली आहे आणि मला छान म्हणजे आता जमती का नाही काय माहिती, पण हे म्हणतात तू केलेली कढी मला खूप आवडती. तर आता तुम्ही सांगा कशी केली आहे काय. मस्त असा आंबट असा वास येतो या.
किती भारी वास येतोय ना?
येतोय का? आता मोहरली ही, आता गॅस बंद करायचा, भाकरी करून घ्यायच्या ते. तर बाय सगळ्यांना. व्हिडिओ कसा वाटला काय सांगा.
And bye bye.
Bye bye, good night, sweet dream, take care, Bye bye.
See you, take care, bye bye.
Anushka bye bye.
Bye bye.
Bye. असू द्या. तर गरमी खूप वाढली आहे आणि आमचं हे घर स्वच्छ बघा कसं वाटतंय काय. सगळ्या खिडक्या वगैरे ओपन केल्या आहेत, एवढं गरम वाटते होत आहे की विचारू नका. फोनसुद्धा आम्ही हो काही ओढणी अशी ही करतोय, ओली करतोय आणि त्याच्यात फोन ठेवतोय. इतका फोन पण गरम होतोय की विचारायचं काम नाही. सारखे फोन चालू, सारखे मॅसेज वगैरे, म्हणजे ते व्हॉट्सअपला हे चालू, त्याच्यामुळं लय फोन गरम होतोय. आणि बाहेर हो कसं वातावरण आहे. हे काय आले नाही तर येतील आता. असं वातावरण आहे. बाय बाय बाळ, good night.
Bye, good night, sweet dream, take.
<laughs>
Bye bye सगळ्यांना. Good night, see you, take care, bye bye.
शांत बोलत जा, माणसं म्हणतात चिऊ काय बोलते ती समजत नाही.
Good night, see you, take care, bye bye. Good night, see you, take care, bye bye.
<laughs>